काळात आणण्यासाठी अरे घोड्याचा लगाम सैल करावा लागेल. इतिहासाची पानं आमच्या डोळ्यासमोर येतील. पण त्याच वेळी पाहता पाहता दिसताना तो भगवा, त्या भगव्याच्या वर जाण्याचा प्रयत्न केला आणि मग सात बगल्याच्या मातीमधून अंधकारामध्ये जाण्याचा प्रयत्न होत असताना पाहता पाहता घोड्यांच्या टापांचा आवाज मात्र वेगानं पुढे येऊ लागला. पण त्याच वेळी पाहता पाहता इतिहासाची पानं मात्र पुढे येऊ लागले. चंद्रम्याचं दर्शन झालं. त्या चंद्रम्याच्या शीतल लहरींमध्ये आम्ही पाहता पाहता इतिहासाच्या पानाच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न केला आणि इतिहासाची पानं आम्हाला वेगानं पुढे घेऊन जाऊ लागले. अरे मिन्नार दिव्याचा आस्वाद घेतला. पाहता पाहता त्याचा दरावरती पुढे जाण्याचा प्रयत्न केला. इतिहासाची पानं आमच्या नजरेसमोर येऊ लागली. 1200चा कालखंड डोळ्यासमोर आला. रामकृष्ण हरीचा गजर होऊ लागला आणि टाळ मृदुंगाच्या आवाजामध्ये वातावरण भेदरून गेलं. पाहता पाहता विण्याचा आवाज झाला. मृदुंगाच्या आवाजामध्ये वातावरण भेदरलेलं आणि त्याच वातावरणात भगवंताचा साक्षात्कार झाला. ज्ञानोबा तुकोबांचं दर्शन झालं आणि कालखंड पुढे निघाला. पाहता पाहता शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचं दर्शन झालं. कालखंड वेगानं पुढे जाऊ लागला. त्याच वेळी इतिहासाच्या पाण्यामध्ये घोडखिंडीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला. आणि रक्ताच्या चिखलांमधून पुढे जात असताना अचानक घोडखिंडीच्या नजरेसमोर एक मिनमिनारा दिवा आमच्या डोळ्यासमोर येऊ लागला आणि पाहता पाहता त्याच वातावरणामध्ये मिनमिनारा दिव्यामध्ये पुस्तकांचा साक्षात्कार झाला. इतिहासाची पानं वेगानं पुढे येऊ लागले. कालखंड आणखी जवळ आला. आणखी जवळ जाण्याचा प्रयत्न केला. पान उलगडलं गेलं. कालखंड समोर आला. कोणता कोणता? इसवी सन 1600 आदिलशाहीचं स्तोम वाजलं होतं. निजामानं डोकावर काढलं होतं. पृथ्वीराज चव्हाणांच्या मृत्यूनंतर अलाउद्दीन खलजी वेगानं महाराष्ट्राच्या दिशेनं सरकत होता. चार यवनी सत्ता महाराष्ट्राच्या पोलादीच्या तडावर थै थयाणाचत होत्या. सगळीकडे दुःखाचा हाकार. सजवचना ही निर्जीव दगडांनीही आदिलशाही मान्य केली होती. दुःख यातना याशिवाय महाराष्ट्राच्या वाट्याला काहीच नव्हतं. व महाराष्ट्र या अंधकारमय वातावरणात शोधत होता तो उद्याचा सुवर्ण तारा, तो उद्याचा सुवर्ण प्रकाश. आणि मी चमकले मालोजींच्या रूपाने सृष्टीला नवचैतन्य. मासाहेबांनी हे चित्र पाहिलं. मासाहेबांच्या डोळ्यातून अश्रूंचा महापूर आला आणि शिवनेरीच्या कुशीत शिवाई समोर मासाहेब नतमस्तक झाल्या आणि मुखातून बोल उमटले, हे अंबिका चंडिकाय वरदाने वरदान दे, उन्मत्तै सिंहासने चिरफाड न्यामच पुत्र दे. आणि फाल्गुन महिना शिशिर ऋतू हस्त नक्षत्रावर पृथ्वीचे वैभव व्यक्त करणारे आठही ग्रह अनुकूल असताना 19 फेब्रुवारी 1603 आणि तिथून जर आजच्या दिवशी खऱ्या अर्थानं बाळराजांचा जन्म झाला. आणि
शिवनेरीवर शुभ जन्मला राजांचा अधिपती, तर राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्ही, नाही आम्हा कुणाची भीती. शिवबाचे मावळे आम्ही, आम्हा नाही कुणाची भीती. आईची आई, आईची जाई, आशीर्वाद पाठी, आशीर्वाद पाठी. दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती. जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी.
खऱ्या अर्थानं पाहता पाहता मासाहेबांच्या मांडीवरती बाळराजे आकार घेऊ लागले. ज्ञानोबांचे ओवी तुकोबांचे अभंग रामायण महाभारतानं बाळराजे समृद्ध होऊ लागले. आणि राजांचं वय 13 झालं आणि त्याच वेळी अंतकरणामध्ये स्वराज्याची चुणूक निर्माण झाली आणि मासाहेबांचे बोल आठवले, हे अंबिका चंडिका वरदायिनी वरदान दे, उन्मत्तई सिंहासने चिरपाड न्यामत शक्ती दे. आणि या शक्तीच्या बळावर खऱ्या अर्थानं एक एक मावळ्याची भक्ती राजांवरती बसत गेली. आणि वयाच्या 13व्या वर्षी रोहिडेश्वर आणि 14व्या वर्षी तोरणानं स्वराज्याचं तोरण बांधलं. तबला पुढच्या 3 वर्षात माझ्या राजानं 32 किल्ले हस्तगत केले. आणि मग मात्र आदिलशाहीच्या पायाखालची वाळूच राखली. आणि पाहता पाहता आदिलशाहीला फरमान सोडलं, चाहिए वो शहाजी का बच्चा शिवा हमें. आणि त्याच वेळी दुसऱ्या बाजूला मात्र बाजी घोरपड्यानं अफजल खानाच्या साथीनं गारद झालेल्या म्हणजे शांत झोपलेल्या शहाजी राजांना एकीकडे कैद केलं आणि दुसऱ्या बाजूला 40,000ची फौज घेऊन फतेखा मुसे खानला सोबतीला घेऊन बेलसरच्या दिशेने निघाला. आणि बेलसरच्या मातीमध्ये पोहोचेपर्यंत दुसऱ्या बाजूला आदिलशाहीचा खलिता मासाहेबांच्या जवळ आला. जर तुम्हाला तुमचे पती हवे असतील तर तुमच्या लेकराला घेऊन आम्हा शरण यावं. अरे कडाडली महाराष्ट्राची सौदामिनी, या जिजाऊचा पदर नक्की पसरेल, पण तुमच्यासारख्या ऐऱ्या गैऱ्यांसमोर नाही रे. या जिजाऊचा पदर पसरला जाईल तो फक्त आई जगदंबे समोर, तुमच्या समोर नव्हे. आणि कडाडला मासाब, राजे उठा, वाघिणीचं दूध पाजले आम्ही तुम्हाला. आणि त्याच वेळी पाहता पाहता राजांना हेराकर्मी बातमी कळाली, तो फतेखा आता मात्र 40,000ची फौज घेऊन बेलसर पर्यंत पोहोचलाय. रात्री 12:30चा सुमार होता आणि बाजी उतरला, राज मग सकाळी निघू का? आणि त्याच वेळी राजे उतरले, नाही काका आत्ताच निघायला हवं. अरे 80 वर्षाच्या बाजी पासलकरांच्या अंतकरणामध्ये 25 वर्षात जुनून संचारला, वरच्या वर मुसे खा तोडला, तसा फतेखा माघारी पळाला. 750 वर्षापासून यवन आले की दरवाजे बंद असायचे, चित्र बदललं होतं. आता दरवाजे उघडे होते, मावळे पाहत होते आणि यवन धावत होते, मराठी त्यांना तोडायला मागं पळत होते. चित्र बदललं होतं. पण याच वेळी मग मात्र खऱ्या अर्थाने फतेखा माघारी गेला, विड्याचं ताट समोर आलं आणि बडी बेगम कडाडली, कोण जाएगा, कोण जाएगा, कोण जाएगा? आणि उभा राहिला अकराळ विक्राळ देहाचा अफजल खान. हम जाएंगे बड़े बेगम साहब. आणि पाहता पाहता अफजल निघाल. अरे हर झंडे का सपना लिया आया था अफजल इस माती में, छत्रपति ने घुसा दिया था.
भगवा उसके छाती पे. अफजल कोसळला आणि महाराष्ट्राच्या रौद्राला खिंडीत पकडायला मग खऱ्या अर्थाने एक एक यवन येऊ लागला. पाहता पाहता सिद्धी चालून आला. राजे पन्हाळावर अडकले. शिवा मात्र खऱ्या अर्थाने मृत्यूला हसत सामोरा गेला. तर दुसऱ्या बाजूला घोड खिंडीवरती हात तुटले, पाय तुटले, शिर तुटले, तरी बाजी अखंड राहिला. अरे पुरंदरच्या तहानं म्हणजे मुरार कोसळला, पुरंदरचा तह झाला. पुरंदरच्या तहानं राजांना आग्र्याला जावं लागलं. राजा आग्र्यातूनही माघारी आले आणि मग मात्र जहरी चाल खेळली गेली आणि खऱ्या अर्थानं पुरंदरच्या तहानं किल्ले मात्र आता आदिलशाही मोगलशाहीकडे आले. आणि मग त्याच वेळी पुन्हा या स्वराज्याचा मुकुटमणी उभा राहिला हवा म्हणून तर त्यानं आपल्या लेकराचं लग्न माघारी ठेवून स्वराज्याच्या यज्ञकुंडामध्ये स्वतःला अर्पण करता झाला. अरे एक एक मावळा स्वराज्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देत गेला. म्हणून तर 393 वर्षानंतरही या महाराष्ट्राच्या नाही तर जगाच्या पाठीवरचा गडकोटावरचा प्रत्येक गडकोटावरचा दगडही जय शिवांचा गजर करत राहिला. हे सगळ्यात मोठं
शिवबा वीर शिवाजी, शिवबा वीर शिवाजी, सारा शत्रूच्या मान उडवून झेंडा भगवा फडकविला, झेंडा भगवा फडकविला. या या शिवबाने वीर शिवाजीने महाराष्ट्र घडविला, या या शिवबाने वीर शिवाजीने महाराष्ट्र घडविला. दिला जिजाऊ माताने जन्म वीर पुत्राला, आई भवानी मातेचा त्याला वाहिले चरणाला, आई भवानी चरणाला. ध्यास स्वराज्याचा नाच गुलामीचा, ध्यास स्वराज्याचा नाच गुलामीचा, रक्त अभिषेक सांडला, अभिषेक सांडला. या या शिवबाने वीर शिवाजीने महाराष्ट्र घडविला, या या शिवबाने वीर शिवाजीने महाराष्ट्र घडविला. या या शिवबाने वीर शिवाजीने महाराष्ट्र घडविला, महाराष्ट्र घडविला, महाराष्ट्र घडविला.
नजर आबाजींवरती गेली आणि राजे कडाडले. आबाजी खऱ्या अर्थानं स्वराज्यामध्ये मुलकामध्ये आत्ताच हुजऱ्या येऊन बातमी देऊन गेलाय की कल्याणमधून आता मात्र खऱ्या अर्थानं सोन्याची आरास आली आहे. आणि आबाजीनं एक वेळ राजांकडे पाहिलं आणि सांगितलं, राजे म्हणजे खऱ्या अर्थानं कल्याण काबीज करायचंय, आता जातो जी. सकाळी खऱ्या अर्थानं पहाट होईपर्यंत, सूर्योदय होईपर्यंत कल्याणची लूट तुमच्या समोर असेल राजे. आणि पाहता पाहता बेट ठरला. पण अधिकचं सैन्य नेणं धोक्याचं होतं. पाऊस धोधो कोसळत होता. रात्रीच्या 3:30चा सुमार होता आणि आबाजी कल्याणच्या मातीत पोचला होता. पण त्याच वेळी आबाजीनं पाहता पाहता कल्याण धुतलं आणि मग शेवटी आणि नजर गेली अचानक आणि पाहिली ते कल्याणच्या सुभेदाराची लावण्य खणी सून. आणि त्याच वेळी आबाजीच्या मनात विचार आला, ऐसे लावण्य आजपर्यंत पाहावयास मिळाले नाही. अरे ऐसे लावण्य खणी माझ्या राजाची दासी असेल तर?
आणि आबाजीनं तीच कल्याणच्या सुभेदारची सून कैद केली आणि दुसऱ्या दिवशी माझ्या राजाच्या समोर नजराणा म्हणून पेश केली. आणि राजांची नजर एक वेळ कल्याणच्या सुभेदारच्या सुनेवर गेली आणि राजांची नजर जी विखारी बनली आणि आबाजीकडे पाहिलं आणि सांगितलं, आबाज आहे या उपर ऐसे गुस्ताखी झाली तर मृत्यूदंडास पात्र हला आबाज आहे. आणि त्याच वेळी कल्याणच्या सुभेदारच्या सुनेकडे नजर गेली आणि राजे कडाडले, अरे अशीच आमुची माता आहे सुंदर रूपवती, पाहून ती लावण्यवती, वदले छत्रपती. अरे खऱ्या अर्थाने याच वाक्याची आम्ही मात्र तोडमोड केली. अशीच आमुची माता असती सुंदर रूपवती, पाहून ती लावण्यवती, वदले छत्रपती. अरे ज्या राजानं आपल्या आईमध्ये पंढरीची रुक्माई पाहिली तो राजा असं कधी म्हणेल का, अशीच आमुची माता असते सुंदर रूपवती. आजही खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर हे वाक्य आम्ही असंच संबोधतो, ते मूळ वाक्य असं आहे, अशीच आमुची माता आहे सुंदर रूपवती, पाहून ती लावण्यवती, वदले छत्रपती. अरे ही जर खऱ्या अर्थानं कल्याणच्या सुभेदारची सून जर यवनांच्या हाती सापडली असती तर सूर्योदयापूर्वी तिच्या अब्रूचे धिंदोडे निघाले असते. पण माझ्या राजानं पुन्हा आबाजीला पाहिलं आणि सांगितलं, आबाजी आमच्या बहिणीला साडीचोळी देऊन पुन्हा सन्मानानं माघारी घेऊन जा. आजही डेक्कन कॉलेजला हस्तलिखित सापडतात. त्या अनुषंगानं जर पाहिलं तर ज्यावेळी ही कल्याणच्या सुभेदारची सून माघारी गेली ना, तिच्या नवऱ्यानं तिला विचारलं होतं, तुला तर त्या शिवा नावाच्या काफिरानं पळवलं होतं, बोल तुझ्यावर अन्याय अत्याचार झाले नाहीत का? या कल्याणच्या सुभेदारच्या सुनेनं दिलेलं उत्तर बसलेल्या प्रत्येकानं काळजात करून घ्यावं. तिनं दिलेलं उत्तर होतं, कौन कहता है, कौन कहता है मुझे भगाया गया, कौन कहता है मुझे चुराया गया, मैं तो मेरे मायके मेरे भाई के पास गई थी, फक्र होता है मुझे मेरे साथ ये हादसा हुआ, इसीलिए तो मुझे शिवा जैसे भाई मिला, शिवा जैसे भाई मिला. अरे ज्या राजानं खऱ्या अर्थानं परस्त्रीमध्ये आपली बहीण पाहिली तो राजांचा खऱ्या अर्थानं हा तिथीनुसारचा सोहळा आहे. माझ्या राजाकडून शिकावं भावा बहिणीचं नातं काय असावं. पण जी बहीण कालपर्यंत भाऊ बीजेला आपल्या भावाला रुमाल आणि रक्षाबंधनाला राखी घेऊन जात होती, तीही बहीण हळूहळू खऱ्या अर्थानं इकडं 1 BHK 2 BHK फ्लॅटचे रेट वाढले आणि गुंठाभर जमिनी आता लाखात गेल्या. म्हणून जर 500 रुपयाचा स्टॅम्प घेऊन जात असेल तर तुम्हाला स्वर्गात काही नरकात जागा मिळेल का? माझ्या बहिणींनो याचा नक्की विचार करा. अहो खऱ्या अर्थानं प्रत्येक पिढीचं नातं एका पिढीपर्यंत सम्यक असतं, पण भावा बहिणीचं नातं मात्र 2 पिढ्यांपर्यंत सम्यक असतं. तुमच्या लेकीचं ज्या दिवशी लग्न झालं ना, तुमची लेक तुमच्या गळ्यात पडून जेवढी रडली नाही, तिच्या वडिलांच्या गळ्यात पडून जेवढी रडली नाही, तेवढी मामाच्या कुशीत गेल्यानंतर हमसून हमसून रडली. कारण मामा हा तिचा फक्त मामा नव्हता, तिच्या जीवनातला सगळ्यात चांगला मित्र होता. पण तोच मित्र गुंठाभर जमिनीसाठी आणि तुटपुंजा कागदांच्या नोटांसाठी जर आम्ही दूर करत असू तर आम्हाला स्वर्गात काही नरकात जागा मिळेल का? आजच्या दिवशी माझ्या बहिणींना याचा नक्की विचार करा. मूळ प्रश्नावरती येतो. आता खऱ्या अर्थानं जर पाहिलं, सुखासाठी घर बांधलं, पण मला सांगा घर तुम्ही तुमच्यासाठी बांधलं का मुलांसाठी बांधलं?
आयुष्याची जवळजवळ अजूनही आपण कर्ज फेडतोय. खऱ्या अर्थानं 15-15 वर्ष फक्त फ्लॅटचं जे कर्ज फेडण्यात आम्ही घालवतोय, तो फ्लॅट तुम्ही तुमच्यासाठी घेतला का मुलासाठी घेतला? तुम्ही काही टेन्शनमध्ये का बोलत चला, कुणासाठी? मुलासाठी. मग तुम्ही गेल्यानंतर तुमचा मुलगा म्हणेल का आपल्या वडिलांना शेवटची आंघोळ आपण आपल्या बेडरूममध्ये घालू, नंतर आपली लाडकी बायको लादी पुसून घेईल? तुम्ही खऱ्या अर्थानं फ्लॅट 1 BHK घेतला काय?